कोकणामध्ये चिकन किंवा मटणाचा बेत असेल तर आंबोळ्या हमखास बनवल्या जातात. ह्या आंबोळ्या मुख्यत्वे करून उडीद डाळ आणि जाड्या तांदळाच्या बनवल्या जातात, परंतु आज आपण जाड्या तांदळाऐवजी रेड राईसचा वापर केलेला आहे आणि आंबोळ्या बनवलेल्या आहेत. ह्या आंबोळ्याही तितक्याच चविष्ट आणि चवदार असतात. तर अशा ह्या रेड राईस आंबोळ्या. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. मला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. रेड राईस आंबोळ्या बनवण्यासाठी आपण इथे एक मोठी वाटी भरून उडीद डाळ घेतलेली आहे. आपण ती डाळ 3-4 वेळेला स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहोत आणि नंतर तिला भिजत घालणार आहोत. त्याचप्रमाणे आपण इथे 3 वाट्या रेड राईस घेणार आहोत. तुम्हाला जर रेड राईस घ्यायचा नसेल तर त्याऐवजी तुम्हाला आंबोळ्या बनवायच्याच असतील तर तुम्ही जाडा रेशनचा तांदूळसुद्धा घेऊ शकता. आपण तांदूळ 3 वाट्या घेणार आहोत. रेड राईससुद्धा जुनाच घ्यायचा आहे. आता उडीद डाळीप्रमाणे हा राईससुद्धा स्वच्छ धुवून 3-4 वेळेला पाण्यात धुवून त्याला भिजत घालायचा आहे. उडीद डाळ 4 वेळेला स्वच्छ धुवून झालेली आहे. त्याचप्रमाणे रेड राईससुद्धा 4 वेळेला स्वच्छ धुवून झालेला आहे. आता आपण डाळीच्या आणि तांदळाच्या वरपर्यंत पाणी येईल इथपर्यंत पाणी टाकून त्याला 7 तासांपर्यंत भिजत घालणार आहोत. तांदूळ भिजत घालताना आपण त्यामध्ये 1 चमचा मेथीदाणेसुद्धा भिजत घालायचे आहेत. 7 तास झालेले आहेत. आपण ताटल्या काढून बघूयात. आपले डाळ आणि तांदूळ चांगले भिजून आलेले आहेत. आपण त्यांना आता मिक्सरवर बारीक वाटून घेऊयात. आपण प्रथम डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ आणि तांदूळ वाटताना आपल्याला जे पाणी लागणार आहे ते आपण त्यांना भिजवलेलं जे पाणी होतं ते फेकून न देता त्याचा वापर करणार आहोत.
चला आपण डाळ आणि तांदूळ एका मागोमाग एक वाटून घेऊयात. आपली डाळ छान वाटून झालेली आहे. आपण आता त्याला मिश्रणाला टोपामध्ये काढून घेऊयात. याचप्रमाणे तांदूळही आपण वाटून घेणार आहोत. आपण जो तांदूळ मिक्सरवर वाटायला घेतला होता तो यामध्ये टोपामध्ये टाकूयात. हा तांदूळ मिक्सरवर वाटताना जरा जास्त वेळ लागतो, तसा हा तांदूळ थोडा कडकच असतो, त्यामुळे वाटताना याला पाणीही जास्त घालावं लागतं. पण तब्येतीसाठी रेड राईस केव्हाही चांगला. आपले उरलेले तांदूळही वाटून झालेले आहे, ते आता आपण ह्यामध्ये टोपामध्ये ओतायचे आहेत. आंबोळ्या करताना आपण एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की आपण जो तांदूळ घेणार आहोत तो जुनाच असला पाहिजे, नाहीतर आंबोळ्या चांगल्या होणार नाहीत आणि त्या करताना चिकटतील. चला आता आपण हाताने मिश्रण मिक्स करूयात. पण आपलं मिश्रण जाडं असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये पाणी घालावं लागेल. आपण जे डाळ तांदूळ भिजवले होते त्यातलं जे पाणी उरलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यात घालून त्याला आतून धुवून आपण ते घ्यायचं आहे. मिश्रण आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. पण मिश्रण आपण एकाच दिशेने गोल फिरवायचं आहे. मिश्रण चांगलं एकजीव करायचं आहे. यामध्ये अजून पाणी लागणार आहे. यानंतर आपण अर्धी वाटी पोहे मिक्सरवर बारीक वाटून घेऊन त्याची पावडर घालणार आहोत. आपण पोह्याची पूड या मिश्रणात घालत आहोत. यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आणि परत आपण मिश्रण एकाच दिशेने फिरवून व्यवस्थित ढवळून एकजीव करून घ्यायचं आहे. यात त्याला लागेल तसं पाणी टाकूया आणि मिश्रण थोडं पातळ करूयात. असं मिश्रण सरसरीत झालं पाहिजे. आंबोळ्या करताना ते बिडावर व्यवस्थित पडलं पाहिजे. तुम्ही बिडावर किंवा नॉनस्टिक तव्यावर आंबोळ्या करू शकता, तेव्हा ते असं व्यवस्थित पडलं पाहिजे. आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. अगदी तळापर्यंत व्यवस्थित ढवळायचं आहे, नाहीतर खाली ते बसू शकतं. आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. चला आता आपण त्याला रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवूयात. मिश्रण आपण झाकून थोड्याशा उबदार जागेवर ठेवायचं आहे. चला आपण आता मिश्रण उघडून बघूयात. पहा, पीठ छान फुगून वर आलेलं आहे. हे बघा. आता आपण परत त्याला व्यवस्थित मिक्स करणार आहोत. ते आपण परत एकाच दिशेने ढवळायचं आहे. आता आपण आंबोळ्या तयार करायला घेऊयात. आंबोळ्या करण्यासाठी आपण बिडं गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे. ते गरम होत आलेलं आहे. आपण त्याला तेल लावूयात. बिडं गरम झालेलं आहे. आपण त्यावर आंबोळीचं पीठ टाकूयात. आपण त्यासाठी पेल्याचा वापर करणार आहोत. पेलाभर पीठ घेऊन आपण ते बिड्यावर टाकायचं आहे. गोल दिशेने ते टाकायचं आहे, परंतु पेल्यात पीठ घेण्याआधी व्यवस्थित पीठ प्रत्येक वेळी ढवळून घ्यायचं आहे.
बघा कशी छान जाळी पडते आहे. आपण त्यावर ताटली घालूयात. खूप सुंदर जाळी पडलेली आहे. जेव्हा पोळी व्यवस्थित भाजली जाणार तेव्हा तिच्या कडा सुटणार आणि तेव्हाच आपण कालथ्याने तिला उलटी करणार आहोत. वा, छान रंग आलेला आहे. उलट बाजूनी पोळी छान भाजली गेलेली आहे. आता आपण तिला काढूयात. आपण आंबोळी रोवळीवर काढायची आहे, जेणेकरून तिच्यामधली वाफ निघून जावी. तुमच्याकडे जर रोवळी नसेल तर तुम्ही ती जाळीवर किंवा भोकाच्या ताटलीवर सुद्धा काढू शकता. रेड राईस आंबोळ्या खाण्यासाठी तयार आहेत. आपण त्या आवळ्याच्या चटणीबरोबर सर्व करत आहोत.
मऊ लुसलुशीत चविष्ट चवदार अशा ह्या आंबोळ्या आणि त्याबरोबर चिकन मटण किंवा काळ्या वाटाण्याची उसळ जरी असली तर वा फक्कड बेत जमून येतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.